नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रोज आपण अशीच नवनवीन माहिती आणत असतो, तरी पण या प्रॉडक्ट्सला देखील अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉडक्ट्स पाहायला भेटतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त मीठ खात असाल तर वेळेत सावध व्हा, किडनीवर भयंकर परिणाम होईल. काही व्यक्तींना वरून मीठ पदार्थांवर घालून खायला आवडतं. ज्यांच्या शरीरामध्ये सोडियमची कमतरता आहे अशा व्यक्ती जास्त प्रमाणामध्ये मीठ खातात. पण तरीही मीठ जास्त खाल्ल्यास अभ्यासानुसार अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आहारामध्ये मिठाचे योग्य प्रमाण असणे आवश्यक आहे. काय सांगतो अभ्यास, जाणून घेऊया. प्रत्येकाच्या खाण्याच्या पदार्थांची आवड ही वेगवेगळी असते. काही व्यक्तींना गोड पदार्थ खायला आवडतं तर काही व्यक्तींना तिखट, काही व्यक्तींना मीठ जास्त असणारे पदार्थ आवडतात. एखाद्या पदार्थाच्या वेळ वर वेगळे मीठ मिक्स करून खाणाऱ्या व्यक्तीही आहेत. तुम्हीही असे अधिक मीठ खात असाल तर असे करण्याआधी दोन वेळा विचार करा, कारण या सवयीमुळे तुमच्या किडनीवर अधिक वाईट परिणाम होऊ शकतो, असा खुलासा मायो क्लिनिकच्या अभ्यासामध्ये करण्यात आलेला आहे. आपले आजी आजोबा देखील सांगतात की जास्त मीठ खाऊ नये. तसंच जामा नेटवर्कने केलेल्या एका अभ्यासामध्ये सांगण्यात आल्यानुसार वेगळे मीठ मिक्स करून खाल्ल्याने क्रॉनिक किडनी डिसीज होऊ शकतो. कधीतरी जरी तुम्ही असे करत असाल तरीही त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. काय सांगण्यात आले आहे अभ्यासामध्ये जाणून घेऊया. एका अभ्यासात सांगण्यात आल्याप्रमाणे युके बायो बँकमधून चार लाख पासष्ट हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी व्यक्तींच्या आरोग्याच्या बाबतीत हेल्थ डेटा गोळा करण्यात आला आणि त्यावरून हा अभ्यास करण्यात आला. या अभ्यासामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या व्यक्तींचे साधारण वय छप्पन्न वर्षांपर्यंत होते. किमान बारा वर्षांपर्यंत व्यक्तींवर हा अभ्यास करण्यात आला. या व्यक्ती आपल्या खाण्याच्या पदार्थांमध्ये किती वेळा वरून मीठ मिक्स करता यावर हा अभ्यास करण्यात आला आहे, ज्यामध्ये कधीच नाही, कधी कधी, क्वचित आणि नेहमी असे पर्याय निवडण्यात आले होते. या अभ्यासानुसार ज्या व्यक्ती पदार्थांमध्ये कधी कधी मीठ मिक्स करतात त्यांना देखील क्रॉनिक किडनीचा आजार होण्याचा धोका उद्भवल्याचे दिसून आले आहे. ज्या व्यक्ती नियमितपणे पदार्थांमध्ये मीठ मिक्स करून मीठ वरून मिक्स करतात त्यांना मीठ मिक्स न करणाऱ्या व्यक्तींच्या तुलनेत किडनीच्या आजाराचा धोका सर्वाधिक आढळून आला आहे. इतकंच नाही तर ज्या व्यक्ती मिठाचे सेवन अधिक प्रमाणामध्ये करतात त्यांना अभ्यासाच्या सुरुवातीलाच लठ्ठपणा, डायबिटीस आणि हृदयाशी संबंधित आजाराचा सामना करत असल्याचे समोर आले आहे. याशिवाय अधिक मीठ खाल्ल्याने हायपर टेन्शनचा त्रासही वाढतो असे सांगण्यात आले आहे.
मुतखडा होण्यास जबाबदार. मिठाचे अधिक सेवन केल्याने लघवीमध्ये कॅल्शियमची पातळी वाढते, ज्यामुळे मूतखडा होण्याचा त्रास निर्माण होतो. त्याचमुळे त्यामुळे जर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये मीठ खात असाल तर वेळीच सावध व्हा, अन्यथा किडनीच्या समस्येला तुम्हाला सामोरे जावे लागते. मिठाच्या अधिक सेवनाचा परिणाम सर्वाधिक किडनीवर होतो. रक्तदाबाला आमंत्रण. अधिक मिठाचे सेवन केल्याने उच्च रक्तदाब अर्थात हाय ब्लड प्रेशर याच्या समस्या निर्माण होतात. वास्तविक जास्त मीठ खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत राहत नाही आणि अतिरिक्त रक्तप्रवाहामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांवर अतिरिक्त दबाव निर्माण होताना दिसून येतो, ज्याचा परिणाम हार्ट अटॅक होण्यावर दिसून येतो. हृदयरोगाचा धोका. विशेष तज्ज्ञांच्या मते अधिक प्रमाणामध्ये मीठ खाल्ल्याने हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका अधिक वाढतो. डब्ल्यू एच ओने दिलेल्या अभ्यासातही याचा उल्लेख करण्यात आला आहे. जर तुम्ही रोज पाच ग्रॅमपेक्षा कमी मिठाचे सेवन केले तर हृदयविकार, स्ट्रोक आणि कोरोनरी हार्ट अटॅकचा धोका कमी होण्यास मदत मिळते, असेही अभ्यासातून सांगण्यात आले आहे. या अभ्यासातून असे दिसून येते की किडनीची काळजी घेण्यासाठी अथवा किडनी निरोगी ठेवण्यासाठी रोजच्या आहारातून मिठाचे प्रमाण अत्यंत कमी करण्याची आवश्यकता आहे. याशिवाय किडनीसाठी रोज भरपूर प्रमाणात पाणी पिणे, नियमित व्यायाम करणे, धूम्रपानापासून दूर राहणे, अल्कोहोल न पिणे, योग्य आणि हेल्दी आहार घेणे, झोप पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. या पदार्थांपासून दूरच राहिले पाहिजे. जर तुम्ही जेवणामध्ये कमी मीठ खात असाल पण पॅकेज्ड फूड पॅकेज फूड वापरत असाल तर सतत वेफर्स, फ्रेंच फ्राईज असे पदार्थ अधिक खात असाल तर यातून मीठ अधिक प्रमाणामध्ये पोटात जाते हे लक्षात घ्या. त्यामुळे रोज कमीत कमी मीठ पोटात जाईल याची काळजी घ्या आणि किडनीच्या आजारांपासून दूर राहा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत अवश्य पोहोचवा. नमस्कार.